नमस्कार. तर मेंढक्यांनी आताच भाकरी खाल्ल्या आणि मेंढरं घेऊन गेलं चारायला. तर सागर आणि मी आता हाय बिराडाव. आता पार 10 वाजल्यात आहे. आणि मेंढ्या हलवल्याच्या नंतर वाघरा गोळा करायच्या, कुठं पाणी भरायचं आणि भांडी घासायची, गोडी पाणी पाजायची. हे आपलं दिवसभर बिराडाव काम चालतंच. गोड्यांना 2 टाईम पाणी पाजायला लागतं. तर आता पहिल्यांदा वाघरा गोळा करते.
तिकडे एक बसलंय.
हां,
तिकडे उन्हात काय काय.
तू घर बांधतो बरा, मी वाघर गोळा करते.
हे बघ झालं घर.
कुठे लयच भारी बांधलंय रे. हां, दरवाजा कुठनं बघू कसला दरवाजा आहे, कुठे?
दरवाजा इकून जायला इथून
दाव हात लावून दाव. हो गो बाई, लयच भारी रे सागर दरवाजा केलाय तिला. आपण जाईन ना त्या दरवाज्यात ना, मस्तच आहे, जाईन मस्त.
जाईल.
चांगलं बांधा, अजून मोठं बांधा थोडं, सगळी बसलो पाहिजे आपण त्यात. तर मी वाघर गोळा करते.
बांगला करतो मग
बरं बांगला कर बाबा. कसला बांगला करशील?
मोठा
मोठा का? बरं बांगला कर मग, बांगल्यात सगळी बसन मग. नाही बाई,
झोपाय
हा झोपन पण संध्याकाळचं आपण त्यात. कर बांगला मग. हा होईन का आजच्याला बांगला?
नाही यायचा.
हा कवाशी होईन मग?
डीसीपी नाही व्हायचा मग.
जेसीबीने कर, नाही तर मग हाताने कर. तर हे खालनं असं बांधलेलं असतं आणि वर पण तिडा असतो आणि खाली पण तिडा असतो. तर कारण मेंढर रात्रीची निघून आहे म्हणून खालनं पण पॅक केलेलं असतं आणि वरनं तर वाघर दिलेलं जास्ती. तर आता हे सोडून वाघरा मी गोळा करून घेते गोल्या डेवाशा. आणि त्या तिथं दाणं वाळा घालाय, कागद हातरून घेतलाय तापायला, कारण एवढं ऊन पण नाही. आता तो जरा कागद तापला की त्याच्यावर दाणं वाटणार आहे.
आय घर बनवलं.
बनवलं वय, बनव बनव.
हा अजून बनवली गाडी ठेवली. एक दगडी गावत्यात.
आमदार होय मस्त राखण करा. तर बसला आता आमदार बी सावली कोकऱ्याच्या सावलीला कडाला. आणि बारकी कोंबडीने पिलं पण काढलेले आहेत, तर ती बी मस्त अशी कोकऱ्याच्या कडेला बसली या. कारण लांब गेलं तर मुंगसाची भीती असते, कारण मुंग इथं जर आपण बिराडाव जर नसलं आणि कोंबडी मोकळी असली ना पिलाची तर आखी पिलं पण खाऊ शकतं मुंगास. तर तिला बिराडाच्याच कडेला ठेवली या. तर मस्त अशी बाजरी धुतलेली आहे, तर तिला चांगले 2-3 दिवस वाळवून घेणार आहे. काल धुतली या, काल दिवसभर वाळली आणि आज पण दिवसभर वाळायला घालणार आहे आणि उद्याच्या दिवस पण. तर सागरचं आता घर कुडवर आले बांधायचं काय माहिती, कुडवर आले घर सागर का तयार झाले?
तयार.
वाट कुठे त्याचा दरवाजा इथं वय. याला एकच नंबर घर, बंगला बांधला काय तू? बंगला होय,
असले असले काही रंग असते.
असलं बी बंगला असतात का? बर बर बर, लयच भारी सागरने बंगला बांधलाय बर का. चुलीतली भाजलेली माती किंवा राख घेतली ना की भांडी लय भारी निघतात. आणि तिला म्हणजे थोडीशी चिमूटभर निरमा पावडर ते टाकायची. आता भांडी घासून मग पाणी भरायचंय, गोड्याक जायचंय जरा. गुढी आणल्या तर तिकडे, आता कोणाकडे गेल्या ती नक्की नाही अजून. आता चकाचक भांडे घासून घेतले आणि पाणी भरायचंय आता मला.
आय आबा.
हा कुठे आबा? आबा कशाला आला काय वा?
काय <laughs> आमचं चाललंय काम करायचं.
काय चाललंय तुमचं? होय.
का आलं माघारी?
काय आज मेंढरा चारा भेटलं चांगलं तर किसाला म्हणलं जा मग दळण नाही ना, म्हणलं दळून नंतर सामान पण नाही म्हणले तू सकाळी संध्याकाळी परत टाईम व्हायचा आणि मग आताच जातो
हा पीठ नाही. हा कुठं चराय गावलं?
गावलं वर वाज तिकडं खड्डं कुठं जरा निवाळलं होतं.
फटाकणाला बाई.
बरोबर.
होय सागर घर बांधलेलं दावा बाला बांगला बांधला त्याने बघा की. होय वा बांगला धाव की पोरा.
हा कुठं बांधलाय? आणि चिरमध्ये दगडातला आहे काय?
चला
त्याला दरवाजा बिरवाजा कुठून आहे सागड?
इकडे आहे की
हा दरवाजा कुठे आहे बाबा?
नीट लाव की लागा हाताने बाळा.
हा
ही काय दरवाजा आहे पण.
कुठं कुठे आहे? जाता येईल का?
जाईन तो.
आईला म्हणजे तो वाडा आहे माझा, दगडी वाडा जुना, त्याला दरवाजाला लोखंडे सुळे पण बसवलेत.
हा जुना वाडा आपला राजवाडा आहे काय?
हा राजवाडा आहे मोठा, कल्याण दरवाजा आहे.
राजवाडा तर नाही. गारट्या गुरट्याला बरं आहे आपल्याला नाही बंगला झोपाय संध्याकाळ सगळीजण.
सिंहगड किल्ला तर नाही? होय, सिंहगड किल्ल्यावर राजवाडा
जा मग तुम्ही दळण या घेऊन.
मस्त बघित काढलाय. हा
दळण करून देऊ का आणि पाणी आणू?
पाणी
चला आधी पाणी एक खेप आणते मी, तुम्ही थांबा इथं. सागर दोघं येता. सागर येतो माझ्यावर.
बराच टाइम झाला रे.
सागर माझ्याबरोबर पाण्याला येईन, आम्ही जातो पाणी घेऊन येतो लगेच.
हा
सागर करा कोंबड्या कोकत्यात
उंदीर पण आहे. आया, झाडात गेले कोंबड्या.
काय गेलं झाडात?
झाडात. दिसतंय मला.
आई, हे बघ आता धर
काय
ते खडा.
<laughs> सागरने अगदी खडा नेता बाजरीचा काळा दाणा घेऊन आलाय आणि मला म्हणतोय आई मला खडा, आई खडा आहे मला म्हणतोय, काळा दाणा बाजरीचा आलाय घेऊन.
रस्त्याला एसटी धरून मग जायचे आपल्याला जरा बाजाराला, थोडा बाजार आणजे दळून पण आज येताना. आता म्हणजे आमचा वाडा एकदम अशा खेड्यापाड्यात आहे, त्यामुळं मग दळाई मळाई जायचं म्हणलं तर मग इकडं रस्त्याला यायला लागते डांबरीला, इथून आपल्याला एसटी भेटते.
आता मस्त असं सगळं बरंच काम केलं म्हणजे आता फक्त सरपणाचं आणायचं राहिलं या. तर म्हणलं थोड्या वेळ थोडंसं लगामाचं काम राहिलं या मल्हारच्या, तर ते करून घ्यावं. लगाम आका शिवून क्लिअर झाला या, फक्त त्याला गोंड लावायचं राहिल्यात. तर कालच्याला मी गोंड काढून बनवून ठेवल्यात आहे आणि बाकीचं काय लावल्यात आहे, तर काय लावायचं राहिल्यात तर आता ते लावून घेते या. अजून सरपण आणायचंय. एकदा गुढी आता बघून आली, परत गोड्याला जायला लागन. गुढी बरीच लांब गेल्यात आहे. सागर आणि आम्ही दोघं गेलो होतो गुढी बघायला, पण गुढी लांब चरत चरत गेली. नेमकं पाणी होतं गोड्यापाशी, पाणी पिऊन अगदी चरत्यात आहे तिथं गुढी. आणि मग तिथंच ठेवली, नाही आणली. म्हणलं सध्या पाणी पण आहे जवळ, नाही तर मग गोड्यांना इथं आणून त्या बोरिंग पाशी नेऊन पाणी पाजायला लागलं असतं. पण चरत होते तिथं, त्याच्यामुळं पाणी होतं जवळ म्हणून मग आणली नाही. परत जाऊन घेऊन यायला लागन इकडं बांधायला.
तर आता इथं आले वावे घरमध्ये, गिरणीमध्ये आले आता.
हे असं लावून घेतलं अगदी. त्याला आता थोड्या वेळाने मी बनवल्याच्या नंतर घालून पण बघणार आहे कसं काय बसतोय ती, येतोय का नाही ते लक्ष नाही केलं अजून.
मी घातलं बटू
सागर आणि दोघं परत जाणार आहे गोड्याला ना बाळा. कुठं जायचंय?
घोड्याला.
कोंबड्याला मुंगसाने ताणल्यामुळं ती आल्या इकडं, तिकडं सावलीला बसल्या होत्या.
अरे शाळेत गेली ती.
आता मस्त बाकी बाजार घेऊन निघालोय परत वाड्याला बिराडावर.
सागर बी आता दुधून भात त्याला खायला दिलाय मी, तर त्याचं चाललंय जेवण. तर कुत्री बुकत्यात आलं वाटतं ते. तर कोंबड्याची कुत्री बुकली की पिल्लं लगेच गोळा झाले, तर ते पण आलं वाटतं दळून आणि बाजार घेऊन. कुत्री लगेच सावध करतात कुणी आलं की. तर कुत्री लगेचच बुकली आणि मग आपलं माणूस दिसल्यानंतर लगेच ओळख पण देतात. आलं वाटतं दळणं दळून.
आलो ना, बटर लागतं ना सागरला सकाळच्या. जा जरा अजून या. हा आवडतेच ना तुला बा? <laughs> दर बा नाही तुला मग कसं काय, मला पण खाऊन बघायला लागतं.
मला बाय
बरेच लोक भेटले सबस्क्रायबर.
मिटली का?
<laughs> एसटीमध्ये महिला कंडक्टर होते,
हां
एसटी पेन कर्जत होती, पेनवर आली होती, कर्जतला चालली होती. ते म्हणले माझं वडील बघतात हेडिओ, जाताना एसटीने घेऊन येताना रिक्षाने आलो.
होय.
तर त्यांनी मग ते आपल्या वडिलाला फोन लावून दिला, मग बोललो त्यांच्यासोबत. कर्जत तालुक्यामध्ये नेरळच्या तिथं गावी म्हणला नेरळ.
चला आम्हाला बी अजून 10 नाही भरायचंय. जातो मीडिया का मग आता?
हा
मीडिया
अच्छा ठेव थोडा चहा
<laughs> करायचं इच्छा सागर.
होय सागर. हा
बरं करचे.
माणूस बाजारात जाते तिथे बेजार होते.
हा मग काय, गावाला जातं ते येड होतं आणि घरी राहतं ते शेण असतं.
हा हा सामान घेतलं की क हे खारी बिस्किट दुसरे क दळण तिसरे क चाललं की ते हाव काढल्या होते ना, एका हातात पिवशी एका हातात दळण.
<laughs> मग काय.
मी आता बेराडाव आल्याच्या नंतर बाणा गेली होती गोड्याला, आणि आता सरपण पण आणले तिने, कारण सरपण पण लागते आपलं स्वयंपाका पाण्याला. तर आता मला जायचे मेंढराकडं, तोपर्यंत बाणा आपलं स्वयंपाका पाण्याचं बघेल किंवा वाघर देईल मेंढराची. या बाणा इकडं आता काम आहे. कुठं गावली गोडी मग?
गोडी होती तिकडं खालती गेली होती बरी.
सागर बघून आणली का काय?
सागर ना होता ना माग माझ्या बरोबर.
वाटत ना
सागर ते पाच नाही.
होय. <laughs>
हा ते पाच न लागतात
कोकर मागायचे म्हणायचा.
ते मागात असतं ते. आता तुमच्या पाशी बस म्हणलं तरी नाही बस.
गुढी लांब गेलती का काय?
लांब गेली होती अहो, लय उशीर गेला, लय उशीर गेला.
हा
सरपण तिकून आणलं बघून मग.
एका अर्ध गुड चर पण असतं ना
सर आहे ना त्यातलं गोड मला आणि ते डावळा आहे ना चरा, मला बी चराचे.
का? चर आहेच ना.
मला बी तुरु तुरु पळतो. तर लगाम पण तयार झालाय. आता लगाम जरा मी मल्हारला घालून बघणार आहे कसा काय येतोय ते. सांगायचं ध्यान ठेव बा.
मस्त बाकी बसला ना.
एकच नंबर.
मी आता मेंढराकडे निघालो होतो, तर बाणायचं चाललं होतं वाटतं दिवसभर हे काम करायचं.
नाही
आणि मग बाणाय म्हणली आपण घालून बघू, आणि जर नाही जर कमी जास्त होत असलं तर परत मग त्याचं कमी जास्त करावं लागेल
हा 15 दिवस शिवित होती मेंढराच्या माग.
याला ना.
हा कालच्या दरनं बिराडावा असताना त्याला एक गोंड मेंढराच्या मागच पुरा केला म्हणायचं. मग ते गोंड राहिलं होतं, मग हे गोंड बनवलं काल दिवसभर, थोडंसं लावलं, मग मगाशी काय थोडंसं लावलं आणि ते एकच नंबर आला.
खरं तर जशी बैलाला येसन घातली जाते, गायला म्हशीला, तशी गोड्याला ह्यो लगाम ब्रेक म्हणून असा असतो. कारण हा
आता मोर ओढून बघते कसा काय कसा काय चालतो ते ओढून बघते ना मोर त्या. अरे मस्त सागर चालायला लागला गोडा लागा माझे. हा भारी गोड झाला, भारी गोडा आला.
सागर बसतो गोड्यावर बरं सागर. हा
त्याला आहे ना आता ह्या दोन पट्ट्या आहेत ना, अशी जर एक कप परत पट्टी लावली नाही तर अगदी अजून लईच भारी दिसेल.
हा
म्हणजे आपल्याला समजा आपल्या आकलानुसार सुस्त पुढचं. समजा आता हे हे एवढा बनवलाय ना मी, परत मला एक पुढं सुचलं थोडंसं, म्हणजे नाही का इथं एक पट्टी जर लावली ना ह्याला, ह्या नाकाव, तर अगदी एकच नंबर लगाम दिसल. बघू आता जमलं आला भेटला वेळ तर इथं एक पट्टी लावणार आहे अशी, मग अगदी एकच नंबर लगामाच काम होईल.
मोठा वर लावायचा.
हा सागर बसून की गोड्या
सागर बसतो गोड्यावर. हा बस बरी. हा
अशी पट्टी लावायला लागेल.
होय सागर म्हणतो बसतो.
हा बघू दे बरं, एकदम पुढं दे
लगाम धरत आपण. हा धर, हे धरायचं त्याचा.
मागं सर
हा का ते केस धर.
ओढू का मोर इकडे ओढते
हा दमा दमा एवढा इकडं एवढा.
नाही, इकडे जाते ती बिराडा. आणि
मला गुरुदेव वाटते.
त्याला बिया वाटतंय सागर,
हा सागरचं बी आवडते का?
गोण्याचं बिया वाटतंय, मला बिया वाटतंय, मला.
मला ते बघतोय कसाला काम केला.
चला उतरा, मला काम आहे.
हा
सागरला काय बसणार आता, चल.
आता जरा मस्तपैकी चहा पितो आणि जातो मेंढराकडं.
आया बटर आणलं
बटारा आणला ना
बारकटी
बारक ना, अगं बाय भाजीपाला बी आणलाय,
आणलाय आपला थोडासा.
टमाटे कोथिंबीर बरंच आणलंय वाटतं काय ना बाय.
वाजव.
शेळ्या आता तुम्हाला देऊन भात पाहिला या चुलीवर घालणारे आणि वाघर का बघणारे.
आता बघ.
जरा आता मी वाघर देऊन घेतली आणि कोकरी बी मोकळी सोडल्या तर खेळायला, कारण मोकळी सोडल्याच्या नंतर त्यांचं हातपाय मोकळं होत्यात आणि त्यांचं दूध पण जिरतं, म्हणून मग खेळायला सोडल्या तर त्यांना. आणि वाघर बी हिकून मेंढरं जायला ठेवलाय जागा, आता ही वाघर द्यायची आणि आल्याच्या नंतर आत घातली की ही वाघर आखी द्यायची. तर बारकी पिलं पण आता शिरायला लागल्या त्या मेंढ्याचा येतोय हळूहळू आवाज. तर इथं मी कोंबड्याला खाया टाकलं होतं, तर अगदी त्यांनी वाखरून वाखरून पार खाल्लं. तर पिलं बी शिराय लागल्या ते, कारण वाकडं डालगं केलं म्हणजे मग कोंबड्या पिलं उड्या मारून शिरत्यात, काय काय आत गेल्यात आणि काय काय अजून बाहेर येतात. बाहेर हाय तर ती मला धरून आत घालायला लागत्यात. पिलाला धक्का लावला की कोंबडी चावायला येते, <laughs> त्याच्यामुळं गपचीप मागची मागं धरायला लागतात. आता बाकीची गेली आत, पण ही अजून काय शिराना तर मोठी नाही झाली अजून, त्याच्यामुळे त्यांना उडीच मारता येत नाही. आणि मग काय दुसऱ्या कोंबड्यांची इकडे डाल घेत ते अजून चालत्यात, त्यांनी नाही अजून त्यांची गरज शोधली. गुढी पण आता मी बांधून टाकली आणि जरा भात करून कालवान शिजाय घातलं. या कालवान म्हणजे त्यांनी जरा कालवानाला टमाटी कुठं बटाटी हे ते आणलं होतं, मग त्याचं कालवान शिजायला घातले मी.
तर आजचा दिवसभराची काम आपली पुरी तुम्हाला दाखवली. तर आजच्याला आजचा व्हिडिओ आपला इथंच थांबू. धन्यवाद.